नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे चायनीज chinese bhel. Chinese भेलची शेव ती आपण कशी घरच्या घरी बनवायची ते पण पाहणार आहोत आणि Chinese bhel पण घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण आता साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी नूडल्स घेतले आहेत, असे बॉईल केलेले आहेत, ते मी आधीच उकडवून घेतलेले होते. कोबी घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे. सर्व भाज्या मी अशा चिरून घेतलेल्या आहेत उभ्या. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे, शेजवान चटणी घेतलेली आहे, रेड चिली सॉस घेतलेला आहे, टॅमॅटो केचप घेतलेला आहे, आलं लसूण मिरची घेतलेली आहे, चिमूटभर साखर घेतलेली आहे, व्हिनेगर घेतलेला आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतलेला आहे, डार्क सोया सॉस घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण चायनीज भेलची शेव तयार करून घेऊ. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बॉईल केलेले नूडल्स घालून घ्यायचे आहेत आपल्याला. मग एक चमचा तेल घालायचं आहे. मग असं मिक्स करून घ्यायचं जेणेकरून तेल नूडल्सला लागेल. मग त्याच्यामध्ये आपण आपल्याला आता दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. मग फोकच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं जेणेकरून कॉर्नफ्लॉवरचं पीठ नूडल्सला लागेल सगळीकडे. असं मिक्स करून घ्यायचं. मग आपल्याला हे आता नूडल्स तेलामध्ये डीप फ्राय करायचे आहेत. बघू शकता कॉर्नफ्लॉवरचं पीठ सगळं लागलेलं आहे नूडल्सला. चला तर आपण आता हे नूडल्स डीप फ्राय करून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, तेल गरम करायला आधीच ठेवलेलं होतं. आपण आता ह्याच्यामध्ये नूडल्स घालून घेऊ. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे नूडल्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा आपले नूडल्स तळून झालेले आहेत. आपली चायनीज भेलची शेव तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, आपली चायनीज भेलची शेव तयार झालेली आहे. बघा कशी कुरकुरीत आहे. तुम्ही पण घरीही बनवू शकता. मार्केटमधून आणण्यापेक्षा घरच्या घरीच बनवू शकता तुम्ही ही चायनीज भेलची शेव. तुम्ही सूपमध्ये पण ही वापरू शकता. आता आपण चायनीज भेलचे सॉसचं बॅटर तयार करून घेऊ. इकडे मी बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आता शेजवान चटणी घालून घ्यायची आहे आपल्याला. मग रेड चिली सॉस घालून घ्यायचा आहे, मग टॅमॅटो केचप घालून घ्यायचा आहे. मग ग्रीन चिली सॉस घालून घ्यायचा आहे, जेणेकरून हे आपल्याला थोडं सोपं जाईल त्याकरता हे आपण करत आहोत. मग डार्क सोया सॉस घालून घ्यायचा, व्हिनेगर घालून घ्यायचं. मग थोडं चमच्याच्या साहाय्याने असं ढवळून घ्यायचं आहे आपण. मग आपल्याला ह्याच्यामध्ये आता कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालायचं आहे अर्धा चमचा. मग असं परत ढवळून घ्यायचं. मग अर्धा चमचा आपल्याला पाणी घालायचं आहे. मग परत असं मिक्स करून घ्यायचं. आपली चायनीज भेलची सॉसची चटणी तयार झालेली आहे. चला तर आपण आता फ्राय चायनीज भेल बनवायला सुरुवात करूया. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊ. मग आलं लसूण मिरची घालून घ्यायची आहे, जी आपण बारीक चिरली होती ती. मग असं परतवून घ्यायचं एक दोन मिनटं. मग कांदा घालून घ्यायचा. मग बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्या, सिमला मिरची, गाजर, कोबी घालून घ्यायची. आपल्याला ह्या भाज्या जास्त शिजवून घ्यायच्या नाहीये, जास्त ओव्हरकुक नाही करायच्या आहेत. ओव्हरकुक केलं तर त्यामधलं क्रंच निघून जाईल, म्हणून जास्त आपल्याला ह्या भाज्या शिजवून नाही घ्यायच्या आहेत. असं परतवून घ्यायचं आहे. मग आपल्याला त्याच्यामध्ये आता नूडल्स घालायचे आहेत, म्हणजे जी आपण शेव केलेली होती ती घालायची आहे. मग असं परतवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. मग त्याच्यामध्ये चिमूटभर साखर घालायची आहे, काळी मिरी पावडर घालायची आहे. मग जो आपण सॉसेस तयार केलेला होता तो घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालताना पण तुम्ही शक्यतो अंदाजेच घाला, कारण का सॉसेसला वगैरे मीठ असतं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आपली Chinese bhel तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. माझी ही चायनीज भेलची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिप्या जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करा. धन्यवाद.